मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज फोर्टीन.
सातपूर भाजप मंडळाच्या अध्यक्षस्थानी माननीय नारायण बापू जाधव यांची आज निवड झाली आहे. त्यानिमित्ताने आज आम्ही सन्मानच्या कार्यालयामध्ये एरंडे सर तसेच संजित भाऊ आणि भगवान भाऊ माजी अध्यक्ष या सगळ्यांमिळून आम्ही आज त्यांचा इथे एक छोटासा सत्काराचा कार्यक्रम करत आहोत.
ओके.
काल आमच्या महाराष्ट्र प्रदेश संघटन पर्वाची जी दोन महिन्यापूर्वी सुरुवात झाली होती, त्याच्यातला जो आम्हाला मंडलाध्यक्ष निवडणुकीचा कार्यक्रम होता, त्या निवडणुकीच्या कार्यक्रमामध्ये आम्ही सातपूर भाजपा सर्व पदाधिकारी कार्यकर्ते सर्वांनी एकमताने आम्ही नारायण भाऊचं नाव सुचवलं. त्या नावा त्या नावाला आमच्या माननीय आमदार, आमच्या मार्गदर्शिका सीमाताई हिरे आणि महेश भाऊ हिरे यांनी आमच्या शा विनंतीला मान दिला आणि पक्षाने त्यांच्या नारायण भाऊच्या आत आजपर्यंत केलेल्या कार्याची दखल घेऊन त्यांची कालच मंडलाध्यक्षपदी निवड ही जाहीर झालेली आहे.
मी मंडळाचे माजी अध्यक्ष श्रीयुत संजय राऊत यांना विनंती करतो की त्यांना शुभेच्छा द्याव्यात.
काल गेल्या दोन महिन्यापासून भारतीय जनता पार्टीचं संघटन पर्व हे पूर्ण बारा महाराष्ट्रभर चालू आहे आणि या संघटन पर्वाच्या निवडणुकीच्या प्रसंगी सर्व कार्यकर्त्यांचे मनोगत जाणून घेऊन महाराष्ट्र प्रदेशाने म्हणजे पारदर्शक जे म्हणतो आपण त्या पारदर्शकपणे नारायण बापू जाधव यांची अध्यक्षपदी या सातपूर मंडळाच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झाली आहे. आणि योगायोगाने म्हणजे आम्हाला आठवतं का बापू तुम्ही जसे आम्ही भाग्यवान होतो का त्यावेळेस आम्हाला रवींद्र एरंडे साहेब म्हणजे आमचे मार्गदर्शक होते. म्हणजे छ सर्वसामान्य कार्यकर्त्याला जर मोठं करण्याचा जर खरा वाटा जर या सातपूरमध्ये कोणाचा असेल तर रवींद्र एरंडे साहेबांचा होता. आणि त्यांनी आज आपल्याला या ठिकाणी बोलवलं, नक्की तुमच्याबरोबर ते नक्की राहतील. आणि मी एरंडे साहेबांचं पण मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो का त्यांनी म्हणजे दरवेळेस अध्यक्ष झाल्यानंतर ते प्रेमाने बोलावता, सगळ्यांचा सत्कार करता आणि चुकलं तर कान पण धरता. म्हणजे या दोन्ही गोष्टी त्यांच्याकडं परमेश्वराने त्यांना हा असा ठेवा दिलेला आहे. मी एरंडे साहेबांचं परत एकदा आभार मानतो आणि नारायण बापूंना खूप अशा शुभेच्छा देतो.
मी श्रीयुत हेमंत नागरे आणि भगवान काकडे यांना विनंती करतो की सन्मानतर्फे त्यांनी आपल्या नारायण उर्फ बापू जाधव यांचा सत्कार करा.
तुम्ही मध्ये या ना, तुम्ही मध्ये या ना.
घ्या संजय भाऊ, तुम्ही टाका.
ज्येष्ठ काय नाही, ज्येष्ठ काय मी काय.
मित्रांनो, सर्वप्रथम आमचे मित्र नारायण उर्फ बापू जाधव यांची भारतीय जनता पक्षाच्या सातपूर मंडल अध्यक्षपदी निवड झाली, त्याबद्दल खरोखर अभिनंदन. नारायण बापू जाधव आणि माझा तसा खूप जुना स्नेह आहे. वडील खंडू जाधव इंडियन डुप्लिकेट्समध्ये काम करत होते. आई सीताबाई.
एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये खंडू जाधव यांचं निधन झालं आणि सीताबाई जाधव या जवळच चहाची टपरी चालवायला लागल्या. कंपनीमध्ये चहा पुरवायचा. नारायण, रत्ना, मनोहर, गणेश ही त्यांची मुलं. त्यापैकी गणेश देवाघरी गेला. मात्र नारायण यांनी आईच्या चहाच्या टपरी शेजारी सायकलचं दुकान सुरू केलं. नारायणने मला वाटतं पहाटे रिक्षा काढायची. नारायणने रिक्षासुद्धा चालवलेली आहे. नारायणने रिक्षा चालवायची, चार पाच मित्र जवळ घ्यायचे, पहाटे मार्केट यार्डामध्ये जायचं, भाजी आणायची, भाजी विकायची. नारायणने रिक्षा चालवलेली आहे. नारायणने सायकल दुरुस्तीचं काम केलेलं आहे, फुलं विक्रीचं काम केलेलं आहे, भाजी विक्रीचं काम केलेलं आहे. असं करत करत थोडीशी प्रगती झाली आणि मग बिल्डिंग मटेरियल सप्लायर्समध्ये नारायण उतरले आणि मग जे सी बी घेतला, पोकलँड घेतला, बिल्डिंग मटेरियल सप्लायरचं काम सुरू केलं आणि मनोहर पण त्यांना जोडीला आला. हे करत असताना त्यांनी लक्ष्मी मंडप आणि डेकोरेटर्स या नावाने मंडप व्यवसाय सुरू केला आणि या मंडप व्यवसायामध्ये चांगली भरभराट झाली. रत्नाला मला वाटतं गायकवाड यांच्या घरी दिलं, बरोबर ना? आनंदोलीमध्येच त्यांची बहीण जी आहे रत्ना, ते जवळच गायकवाड यांच्या घरी गेले आणि मनोहरनी त्यांना खूप चांगलं सहकार्य केलं. आणि असं करत करत त्यांना एका गुरूंचा साक्षात्कार झाला. ते गुरु म्हणजे जगद्गुरू नरेंद्राचार्य यांच्या ते सानिध्यात आले आणि उत्तर महाराष्ट्राचे जनसंपर्क प्रमुख म्हणून नारायण उर्फ बापू जाधव यांच्याकडे जबाबदारी सोपवली. आणि मला वाटतं जाधव कुटुंबाचं मग त्यानंतर मग एक टर्निंग पॉईंट समजा, ज्याला गुरुची आज्ञा मिळाली, ज्याला गुरुचा आदेश मिळाला, गुरुचा आशीर्वाद मिळाला, त्या घराला खूप चांगल्या पद्धतीने प्रगती होते असा एक साक्षात्कार जाधव कुटुंबामध्ये झाला. दोन हजार चौदामध्ये इमेज मेकर्स असोसिएशन माझ्या संस्थेने मातृगौरव पुरस्काराचं आयोजन केलं होतं आणि तब्बल चौदा वर्ष वनवास सहन करणाऱ्या सीताबाई खंडू जाधव यांना आम्ही मातृगौरव पुरस्काराने गौरवित केलं होतं. तर अशा पद्धतीने हा नारायण जाधव यांचा या आहे प्रवास आहे. आणि हे करत असताना त्यांनी मग आता नवीन ढोल पथक या माध्यमातून त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे आणि आमदार सीमाताई हिरे यांच्यासोबत महेश हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये उपाध्यक्ष म्हणून काम केलं. आनंदोली भागामध्ये भारतीय जनता पक्ष ची पाळंमुळं रोवण्यामध्ये जे जे काही कार्यकर्ते आहेत त्यामध्ये नारायण उर्फ बापू जाधव यांचा सर्वात महत्त्वाचा पुढाकार आहे. जेव्हा हे म्हणजे संजय राऊत यांची अध्यक्षपदी निवड झाली त्यावेळी मी गावकरीत होतो आणि मी सणसणीत लेख लिहिला होता की भारतीय जनता पक्ष आता बहुजन वर्गाकडे येत आहे. त्यावेळी मला पक्षातील प्रस्थापितांनी बरंच काही हे केलं होतं, परंतु नाही, खऱ्या अर्थाने भगवान काकड असो किंवा नारायण बापू जाधव असो की अशा यांच्याकडे नेतृत्व येणं ही खूप चांगली गोष्ट आहे. केवळ जिंदाबाद मुर्दाबाद आणि ओरडाओरडी करून पक्ष चालत नाही, तर त्याला बुद्धिमान माणसं पाहिजे असतात. चांगल्या पद्धतीने विधायक पद्धतीने तुम्ही चांगलं काम करावं अशा मी या निमित्ताने शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी आपण आलात आणि सन्मानचा सत्कार स्वीकारला त्याबद्दल मनापासून आभार मानतो. आपल्याला माहीत आहे संजय भाऊ, आपल्यालाही सन्मानची साथ लाभलेली आहे. अगदी शिवजन्मोत्सव समितीपासून त्या भगवान भाऊ आपल्यालाही साथ लाभलेली आहे.
समिती.
हे म्हणजे आपल्यालाही सन्मान आपल्याबरोबरच असतो. असंच साथ आमचा मित्र, खूप जुना मित्र नारायण उर्फ बापू जाधव यांना लाभेल, मिळणारच अशी खात्री बाळगा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. नंतर भारतीय जनता पक्षाचे नवनिर्वा नवनियुक्त अध्यक्ष नारायण बापू जाधव यांना विनंती करतो की आपण आपल्या भावना व्यक्त कराव्यात.
जय श्रीराम, श्री गुरुदेव. अ, कालच भारतीय जनता पार्टी पक्षाने अ, अतिशय मोठी जबाबदारी माझ्यावर दिली आणि या मंडळातलं अध्यक्ष अध्यक्ष जरी झालो परंतु काटेरी मुकुट येतो. त्या प्रत्येक भागामध्ये जेवढे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांना सोबत घेऊन जावं लागणार आहे. संघटनेचं कार्य हे हे राजकारणाचं कार्य नसून संघटना ही मोठी झाली पाहिजे. जेव्हा संघटना मोठी होईल त्याच त्याच पद्धतीने पक्ष मोठा होतो. म्हणून संघटनेत मंडल अध्यक्ष पदाला अतिशय महत्त्व आहे आणि म्हणून ती जबाबदारी भारतीय जनता पार्टी असेल, प्रदेशाचे नेते असतील, नाशिक शहरातले नेते असतील, आदरणीय आमदार सीमाताई हिरे असतील, आदरणीय ज्येष्ठ नेते महेशजी हिरे असतील, या भागातील सर्व आमचे ज्येष्ठ नेते, माजी मंडलाध्यक्ष आदरणीय संजयजी राऊत असतील, त्याचप्रमाणे माजी अध्यक्ष आदरणीय भगवानदादा काकड असतील, आदरणीय हेमंत आप्पा नागरे असतील आणि सन्मान न्यूजकडनं कायमच या भागातील चांगल्या विधायक कार्याला कायम सन्मान लोकांचा होत असतो असे आदरणीय आमचे एरंडे साहेब असतील. या सगळ्यांच्या माध्यमातून या भागाचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली. मी संघटनेचं काम चांगलं करेल आणि सगळ्या कार्यकर्त्यांना योग्य न्याय देईल. आज सन्माननी मला इथं बोलवलं, मनापासून मी सन्मानचे खूप खूप आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या नव्या वाटचालीस मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक.